आणि आता आम्ही तुम्हाला आजारी पडलेली आरोग्य व्यवस्था दाखवणार आहोत. एखाद्या रुग्णाला डेंग्यू झाला तर त्याला त्वरित रुग्णालयामध्ये घेऊन जातात आणि त्याच्यावर उपचारही सुरू होतात. पण नांदेडच्या bhokar मध्ये उलट चित्र आहे. इथे उपचारासाठी आलेल्या रुग्णाच्या अंगावर डासांची चादर पाहायला मिळते. होय, रुग्णालयाला डासांनी आपलं घर बनवलंय. तर kandhar मध्ये शासकीय रुग्णालय उंदरांचा अड्डा बनलंय. पाहूया आजारी पडलेल्या आरोग्य व्यवस्थेचं हे धक्कादायक वास्तव. कुठं रुग्णांच्या अंगावरून धावणारे उंदीर तर कुठं डासांचं साम्राज्य. ही आहे nanded जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था. जिल्हा रुग्णालयं कशी व्हेंटिलेटरवर आली आहेत हे दाखवण्यासाठी हे चित्र पुरेसं आहे. नांदेडच्या kandharमधील ग्रामीण रुग्णालयातील हे धक्कादायक वास्तव. एका महिला रुग्णाच्या अंगावरून उंदीर पळत आहेत. काही दिवसांपूर्वी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात एका वयोवृद्ध रुग्णाच्या पायाला उंदरानं कुरतडल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर हा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. kandhar रुग्णालयातील हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.
त्या व्हिडिओबद्दल आम्हाला कळालेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही तिथल्या वैद्यकीय अधीक्षकांकडनं आम्ही त्याची माहिती मागवलेली आहे. त्यांच्याकडे त्यांचा कारणे दाखवा नोटीस त्यांना आपण इश्यू केलेली आहे त्यांना आणि त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेत आहोत. आणि या संदर्भात आम्ही पूर्ण जिल्हाभर आमची जी जवळपास 12 ग्रामीण रुग्णालय, 6 उपजिल्हा रुग्णालय जे आहेत त्या सर्वांना ह्याच्या एक स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स आम्ही त्याच्याबद्दल दिलेले आहेत. जसे की रॅट रिपेलंट बसवणे ऑलरेडी आमच्याकडे आहेत, त्याच्यामध्ये वाढ करावी लागेल. रॅट जे ट्रॅप्स असतात म्हणजे उंदीरचा हे जे पकडण्याचे जे ट्रॅप्स आहेत ते लावणे आणि स्वच्छता या बाबतीत सगळ्या इन्स्ट्रक्शन्स आम्ही त्यांना दिलेले आहेत.
आता हे पहा, रुग्णालयात रुग्णांनी बरं होण्यासाठी यायचं की मग इथं येऊन जास्त आजारी पडायचं. हा व्हिडिओ आहे bhokarच्या उपजिल्हा रुग्णालयातील सलाईन लावलेल्या हातावर कसे डास हल्ला करतायत पहा. अशानं रुग्ण बरे होतील की जास्त आजारी पडतील असाच प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
या ठिकाणी खूपच अस्वच्छता असून मच्छरांची हातावरती एक 5-25 मच्छर बसले होते. पहिलेच बिमार असून या ठिकाणी अस्वच्छतेमुळे मच्छर डासा चावून अधिक बिमार होण्याची शक्यता आहे. या प्रशासनाला येथील अधीक्षक जे आहेत, वैद्यकीय अधीक्षक, त्यांना सुद्धा मी मेसेज याआधीही केला होता, आजही केला. त्यानंतर जिल्ह्याचे जे आपले शल्यचिकित्सक आहेत त्यांना सुद्धा मी मेसेज टाकला, परंतु याकडे आरोग्य प्रशासन किंवा वरिष्ठ बिलकुल अजिबात लक्ष द्यायला तयार नाहीत. आणि येथील जे स्टाफ आहे ते स्टाफ देखील रुग्णांची एक प्रकारे हेळसांड करत आहेत. त्याकडे लक्ष द्यायला सुद्धा कोणी तयार नाही. रुग्ण येऊन अर्धा अर्धा तास या ठिकाणी बसतात.
प्रत्येक गरजूला आरोग्य सेवा मिळावी हा मुख्य उद्देश शासकीय रुग्णालयांचा आहे. पण हा उद्देश आणि आपलं कर्तव्य या दोन्ही गोष्टींचा शासकीय रुग्णालयांना विसर पडल्याचं दिसतंय. आरोग्य व्यवस्थाच आजारी पडल्याचं यातून स्पष्ट होत आहे. रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या या आरोग्य व्यवस्थेला कारवाईचं इंजेक्शन मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Abhishek Ekbote, ABP Majha.